पणन विभागाच्या विरोधात हमाल कामगारांनी मोर्चा काढत अध्यादेशाची केली होळी. पणन विभागाच्या विरोधात सांगलीमध्ये हमाल पंचायत संघटनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. हमाल कामगारांच्या वारणीबाबत पणन विभागाकडून राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये अध्यादेश जारी करण्यात आला आहे, ज्यामध्ये यापुढे हमालांना वारणीचे पैसे देऊ नयेत असा आदेश बजावण्यात आला आहे. तसेच वारणी दिल्यास संबंधित व्यापाऱ्यांचा परवाना रद्द करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. याविरोधात SANGLI मार्केट यार्डातील हमाल पंचायत संघटनेकडून SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीवर धडक मोर्चा काढत पणन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या अध्यादेशाची होळी करण्यात आली आहे. सदरचा अध्यादेश हमाल कामगार व त्यांच्या कुटुंबियांवर अन्याय करणारा असून येत्या 8 दिवसात निर्णय रद्द करावा या अन्यथा बेमुदत बाजारपेठ बंद करू असा इशारा हमाल पंचायत संघटनेकडून देण्यात आलेला आहे.
काल या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पणन संचालकांनी एक परिपत्रक काढून सर्व बाजार समित्यांना कळवलेलं आहे की यापुढे बाजाराच्या आवारामध्ये वाराई वसूल केली जाऊ नये. वाराई जर वसूल कोण करत असेल तर त्याच्यावर फौजदारी कारवाई करावी. वाराई वसूल करणे हमालांना जे मदत करतील व्यापारी आडते त्यांच्या लायसनी रद्द कराव्या, अशा एकतर्फी GR पणन संचालकांनी काढलेला आहे. त्यामुळे जवळजवळ SANGLI शहरातील 300 वाराई विभागातील हमाल आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बाजार समितीवर मोर्चाने येऊन निषेध करून त्या परिपत्रकाची होळी करून शासनाला या ठिकाणी निवेदन सादर केलेले आहे. कारण हे परिपत्रक काढत असताना संबंधित माथाडी मंडळाशी, संबंधित हमाल घटकांशी, वाराई कामगारांशी कुठलीही चर्चा न करता एक तर्फी हा GR काढलेला आहे आणि तो सदरचा GR अन्यायकारक असून त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी शासनानं येत्या 8 दिवसामध्ये हा GR परिपत्रक रद्द नाही केलं तर संपूर्ण बाजार सांगलीतला बंद करण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देतोय. त्यामध्ये आमचे हमाल, तोलाईदार, महिला, माथाडी कामगार सर्वजण या 300 वाराई कामगारांच्या पाठीमागं ठामपणानं राहून हा संप बेमुदत चालू करतील याचा शासनाला गंभीरपणाने विचार करावा आणि हे ताबडतोब परिपत्रक रद्द करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.